अंतरवाली सराटीपासून मनोज jarange patil यांनी वीस जानेवारीपासून आपल्या आंदोलनाचा मोर्चा मुंबईकडे काढला आहे. ज्यावेळी अंतरवालीमध्ये लोक जमायला लागले तेव्हा जास्तीत जास्त चाळीस ते पन्नास हजार लोक जमतील असा अंदाज होता. पण आता जसं जसं आंदोलन पुढे जात आहे आणि विशेष म्हणजे जेव्हा एखाद्या जिल्ह्यातून आंदोलन जात आहे तेव्हा लाखोमध्ये पब्लिक आंदोलनात सहभागी होत आहे. आणि यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे मनोज jarange patil यांनी सर्वात मोठी खेळी ही सरकारसोबत केली आहे. ते म्हणजे मनोज jarange हे डायरेक्ट मुंबईला पण जाऊ शकले असते, पण त्यांनी तसं न करता मुंबईला जाण्यासाठी त्यांनी पायी यात्रा काढली. त्यामुळे मनोज jarange हे प्रत्येक जिल्ह्यातून जाताना ते लोकांसमोर हात जोडून आवाहन करत आहेत की आता घरातून बाहेर पडा, कारण ही लढाई आता आपल्या येणाऱ्या पिढीसाठी आहे, आज नाही तर पुन्हा कधीच नाही असं आवाहन केलं जात आहे. त्यामुळे या सर्व गोष्टीचा विचार केला तर मनोज jarangeला आताच रोखलं नाही तर पुढे मात्र jarangeला रोखणं शक्यच नाही. कारण आता तर फक्त लाखोमध्ये पब्लिक आहे, पण पुढे जाऊन तीच लोकसंख्या ही करोडोमध्ये असणार आहे आणि मुंबईसारख्या शहरामध्ये करोडोमध्ये लोकसंख्या जमली तर मग मात्र यांना थांबवणं शक्यच नाही. manoj jarange patil यांनी ही लढाई आता करो की मरोची केली आहे, त्यामुळे मनोज jarange आता मागे फिरणार नाहीत हे मात्र खरं आहे. आणि तुमच्या गावातील लोक आंदोलनात सहभागी झाले आहेत का? कोणत्या गावातून किंवा शहरातून आंदोलनात सहभागी झाले आहेत ते कमेंट करून नक्की सांगा.